साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस केली. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस केली. ज्ञान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. ज्ञान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस केली. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस केली. समाजाला होता ज्याला टाकील दोरा, तया पाहुनिया त्याचा दाटला ऊर. समाजाला होता ज्याला टाकील दोरा, तया पाहुनिया त्याचा दाटला ऊर. ज्ञान दिधला ज्ञान दिवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस केली. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस केली.
वंदमी भंते. वंदमी.
नव्या मानवाचे तुम्ही प्रेषित भारी. धर्म जाती पाती फेकून द्या रे. नव्या मानवाचे तुम्ही प्रेषित भारी. पंचशीलाचे मालिक व्हा. साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई. त्यान दिधला मार्ग नवा. साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. त्यान दिधला मार्ग नवा. साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. जय भीम, नमो बुद्धाय, मंगल हो.
धन्यवाद कोमल मॅडम. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्या गाण्यासाठी.
उपस्थित सर्वजण ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होतात तो क्षण आता या ठिकाणी त्याची आपण रीतसर सुरुवात सांस्कृतिक प्रबोधनाच्या कार्यक्रमाची या ठिकाणी करत आहोत. दिलेल्या वेळेपेक्षाही जास्त वेळ आपल्याला हा कार्यक्रम सुरू करण्यासाठी झालेला आहे. तेव्हा विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करत आहोत.
सर्व सन्माननीय रेल्वे कर्मचारी, उपासक उपासिका, आपल्याकडे फार मोठे एक व्यक्तिमत्व अचानक पूर्णेला आलेलं आहे आणि मलाही कल्पना नव्हती. आमचे प्राध्यापक गांगुर्डे सरांनी निरोप दिला तेव्हा डॉक्टर रोहित पिसाळ गोल्डन मॅन म्हणून भारतामध्ये प्रसिद्ध आहेत, ते मुंबईवरून आपल्या इथं आलेले आहेत. त्यांच्यासाठी टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा आपण स्वागत करू. त्यांचा अल्पसा परिचय हिवाळे सर त्यांचा परिचय करून देतील.
सर्वांना विनम्र सूचना आहे. आज बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त रेल्वे कर्मचारी युनियनतर्फे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध प्रबोधनकार आदरणीय अनुरोधजी बनकर यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि आज ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे, तर समस्त रेल्वे कर्मचाऱ्यांच्या वतीनं ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर, अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या प्रबोधन गीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे, ज्यांचं प्रमुख आकर्षण आहे, असे डॉक्टर रोहित पिसाळ संपूर्ण आशिया खंडामध्ये एक बुद्धिस्ट गोल्ड मॅन म्हणून सुपरिचित आहेत. आपण यूट्यूब चॅनलवर जर बघितलं तर त्यांचं जे कार्य आहे तर ते आपल्या लक्षात येतं. गोल्ड मायनिंग क्षेत्रामध्ये भारतामध्ये दोन व्यक्ती आहेत तर अग्रभागी त्यांचं नाव आहे आणि विशेषतः महामानव तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला, कार्याला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, अंधेरी या ठिकाणी त्यांचं शोरूम आहे. व्हीटी म्हणजे व्हिक्टोरिया टर्मिनल जे मुंबई आहे या ठिकाणी सुद्धा त्यांचं शोरूम आहे. आणि या ठिकाणी त्यांनी गोल्ड मायनिंग क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं कार्य केलेलं आहे याची झलक आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळेल. आपणाला माहीत आहे, आपले जी माता आहे, 9 कोटी जनतेची माता, माता रमाई आपण पाहतो. माता रमाईसाठी, माता रमाईच्या रूपाला त्यांनी 35 कोटी रुपयाची सोन्याची जर लावलेली साडी बनवलेली आहे. म्हणजे माता रमाई आपली माता आहे आणि या मातेचं जे काही स्वप्न आहे ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आपण पाहतो, सुप्रसिद्ध उद्योगपती अनिल अंबानी यांनी आपल्या पत्नीसाठी साडी बनवली आणि त्याच्यापेक्षा 5 कोटीनं त्यांनी त्या ठिकाणी जास्त भर टाकलेली आहे. आणि विशेषतः थायलंड या ठिकाणी त्यांच्यावर गोळीबार झाला आणि त्या ठिकाणी जे काही भोंदू बाबा आहेत, तर त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. त्यामधून ते जवळपास एक वर्ष त्यांना कालावधी लागला बरं होण्यासाठी आणि त्यामधून ते सावरले आणि आज पूर्ण भारतामध्ये, जगामध्ये एक बुद्धिस्ट गोल्ड मायनिंग क्षेत्रामध्ये स्वतःच्या कर्तृत्वानं पुढं आलेलं एक आदरणीय नाव म्हणून आदरणीय डॉक्टर रोहित पिसाळ यांच्याकडं पाहिलं जातं. मूळ त्यांचा सातारा जिल्हा आहे आणि या सातारा जिल्ह्यामधून ते आलेले आहेत. उच्च विद्याविभूषित आहेत. MA, MBA, PhD अशा प्रकारचं त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. जगामधल्या बऱ्याच भाषा त्यांना अवगत आहेत आणि विशेषतः बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव तथागत भगवान बुद्ध यांच्या विचाराचा प्रचार प्रसाराचं कार्य ते करत असतात. अंधेरी येथील त्यांच्या शोरूममध्ये, विटी येथील त्यांच्या शोरूममध्ये महामानव तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य अशा सोन्याच्या प्रतिमा, सायकल असेल, बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभूती घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरे प्रमुख पाहुणे आहेत डॉक्टर प्रवीण गांगुर्डे, नाशिक येथील सुप्रसिद्ध आंबेडकरी विचारवंत आहेत. त्याचप्रमाणे पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांचे श्रद्धासंपन्न उपासक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. या दोघांचंही पूर्णावासियांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
तथागत भगवान बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची पुष्पपूजा होईल. तत्पूर्वी उल्हासनगरला भंते आनंद असतात आणि ते श्रीलंकेहून तिथे आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा आहे त्याला सोन्याची फ्रेम किती रुपयाची असेल गौतम? 70 लाखाची फ्रेम बाबासाहेबांच्या याला सोन्याची बसवून दिलेली आहे त्यांनी. आणि कधी उल्हासनगरला गेला तर बघून घ्या. असे एक महान व्यक्तिमत्व आपल्या इथे आज रेल्वे सर्व कर्मचाऱ्यांचं फार चांगला योग आहे. तेव्हा तथागत भगवान बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पुष्पपूजाने पूजन होईल. या.
एक मिनिट भंतेजी, भंतेजी, एक मिनिट. सर्व रेल्वेचे उच्चपदस्थ अधिकारी माननीय सुधाकरजी मलदोडे, ADN Purna, माननीय सुबोध कुमार सर, SSC Piwe, माननीय उदयनाथ सिंह, SSC works Purna, माननीय डॉक्टर कपिल करवंदे, ADMO railway hospital Purna, माननीय सचिन वाघमारे, SSC CNW Purna. सर्वांना विनंती आहे, आप सभी से अनुरोध है, आप डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, भगवान बुद्ध जी को नमन करने के लिए कृपया मंच पे आइए. सभी रेल कर्मचारी भाइयों की तरफ से आयोजित आज का यह सांस्कृतिक प्रबोधन का प्रोग्राम सभी रेलवे के उच्च पदस्थ अधिकारी हमारे माननीय सुधाकर जी मलदोड़े, एडीएन पूर्णा, माननीय सुबोध कुमार, एसएससी पीवे पूर्णा, माननीय उदयनाथ सिंह, एसएससी वर्क्स पूर्णा, माननीय डॉक्टर कपिल करवंदे, एडीएमओ रेल्वे हॉस्पिटल पूर्णा, तसेच आजच्या वादळ वारा फेम संचाचे माननीय डॉक्टर अनिरुद्धजी वनकर यांना विनंती की त्यांनी महामानवांना वंदन करण्यासाठी समोर यायचंय. भगवान बुद्धाचा, भगवान बुद्धाचा, भगवान बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कार्यक्रमाचे सर्व प्रमुख मान्यवर भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला वंदन करत आहेत. सोबत रेल्वेचे सर्व कर्मचारी बांधवही या भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी या प्रबोधन मंचावरती आलेले आहेत. वादळ वारा फेम आणि राष्ट्रीय प्रबोधनकार म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असे माननीय डॉक्टर अनिरुद्धजी वनकर यांच्याही उपस्थितीमध्ये महामानवांना आपण या ठिकाणी वंदन करत आहोत. पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते आणि रेल्वेतील सर्व उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या वतीनं आपण भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करत आहोत, वंदन आपण करत आहोत. जोरदार घोषणा आपण द्यावी. भगवान बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा. सर्व रेल्वेतील उच्चपदस्थ अधिकारी माननीय सुधाकरजी मलदोडे साहेब, एडीएन पूर्णा, माननीय सुबोध कुमारजी, एसएससी पीवे पूर्णा, माननीय उदयनाथ सिंह, एसएससी वर्क्स पूर्णा, माननीय डॉक्टर कपिलजी करवंदे, एडीएमओ रेल्वे हॉस्पिटल पूर्णा आणि सोबत पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर आणि नाशिक येथून आलेले प्राध्यापक प्रवीण गांगुर्डे, ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत व डॉक्टर रोहित पिसाळ, गोल्डमॅन मुंबई या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, तसेच या रेल्वेचे सर्व कर्मचारी बांधव ज्यामध्ये कांचन ठाकूर, बाळूअण्णा गायकवाड, आनंद खरे, किरण मोरे, संघरत्न सावंत, सर्व जी टीम आहे जी या डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने हा सांस्कृतिक प्रबोधनाचा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे, सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी महामानवांना आपण वंदन केलेलं आहे. सर्व प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करेन की त्यांनी आपल्या जागेवरती जाऊन बसायचं आहे. बरं, बसू द्या. बरं, बसू द्या. बसा सचिन या.
त्रिशरण पंचशील सर्वांना या प्रसंगाने देण्यात येत आहे. सर्वांनी हात जोडून त्रिशरणासह पंचशील ग्रहण करावं. बसा गुरुजी, पुढच्या ते आधी कर.
हॅलो, हां, सर्वांनी हात जोडा. भंतेजींना त्रिशरण पंचशील देण्यासाठी याचना करायची आहे. भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो, धम्मं नमस्सामि.